गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड ग्रामपंचायतचे सरपंच हर्ष मोदी यांच्यावर उपसरपंच रोशन शिवणकर यांनी लावलेल्या आरोपांचं खंडन करत पत्रकार परिषदेत पुरावे देत रोशन शिवणकर यांच्या आरोपांचा पर्दाफाश केलाय. सडक अर्जुनीच्या सावंगी येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सरपंच हर्ष मोदी यांनी स्वतःवरील आरोपांना सडेतोड उत्तर देत उपसरपंच रोशन शिवणकर यांनी ग्रामपंचायतवर केलेले आरोप केवळ जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी व राजकीय द्वेषातून केल्याचं सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितलं. तसेच आरोपांमध्ये केलेल्या कामांचे पुरावे आणि कागदपत्र दाखवले. यामध्ये ग्रामपंचायतच्या वतीनं विविध विकास कामांचे मूळ दस्तऐवज, आर्थिक व्यवहारांची बिले तसेच कामांची छायाचित्रे आणि संबंधित पुरावे जनतेसमोर पत्रकार परिषदेत दाखवले. ग्रामपंचायतच्या कार्यपद्धतीत कोणताही अपारदर्शकपणा नसून सर्व निर्णय ग्रामसभेच्या सहमतीने आणि नियमानुसार घेतले जात असल्याचं स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेमुळे उपसरपंच रोशन शिवणकर यांचे आरोप बिनबुडाचे व तथ्यहीन असून त्यांचा आधार फक्त राजकीय लाभ मिळवणे हाच हेतू असल्याचं सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितलं. तर सरपंच हर्ष मोदी यांनी ग्रामपंचायतवर सरपंच म्हणून निवडून येताच 5 वर्षाच्या कार्यकाळात 5 उपसरपंच तयार करून ग्रामपंचायतचा विकास करून घेण्याचा ध्यास घेतला आणि गेल्या 3 वर्षात 3 उपसरपंच घडवून दाखवले. मात्र रोशन शिवणकर हे विरोधी गटात असताना उपसरपंच म्हणून निवडून आले असून गेल्या एका वर्षात सरपंच हर्ष मोदी यांच्यावर अनेक आरोप करत त्यांची राजकीय छबी उधळून लावण्याचा प्रयत्न केला. मात्र सरपंच हर्ष मोदी यांनी उपसरपंच रोशन शिवणकर यांनी लावलेल्या एकूण एक आरोपांचे पुरावे सादर करत आरोपांचं खंडन करत उपसरपंच रोशन शिवणकर यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केला असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं.
सरपंचाने केलेले सर्व आरोप हे खोटे असून माझ्यावर राजकीय देशभावनेने लावलेले आरोप आहेत. मी भारतात पहिला व्यक्ती होता जो 5 वर्षाचे 5 उपसरपंच बनवण्याचा संकल्प केला होता. 2 वर्ष आमचे पॅनलचे सरपंच उपसरपंच झाले. त्यानंतर आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही, म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला. कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला. आपण त्याच्या विरोधात 2 वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल, आणि याच्यापूर्वी पण त्याला GSTच्या वेळेस त्याला आपण मानहानीच्या त्याच्यावर दावा ठोकलेला आहे.
त्याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार तुमचे?
100% तुमच्या माध्यमातून सौंदर्यच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना, व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे, कारण की लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतचे कामं होतात. आणि यानंतर जर असे जर गोष्टी घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.